13 जानेवारी 2014, सुरुवात निरामय हॉस्पिटलची. जालन्याच्या मध्यवस्तीत निरामय आरोग्यासाठी तातडीच्या आरोग्य सेवा पुरवत आपले हॉस्पिटल आज 11 वर्ष पूर्ण करत आहे. सर्वोत्तम आरोग्य सेवा पुरवत असताना तज्ज्ञ डॉक्टरांची टीम अनुभवासोबतच आधुनिक टेक्नॉलॉजी उपलब्ध करून देत पुढे वाटचाल करत आहे. सर्जरी, मेडिसिन, अस्थिरोग, स्त्रीरोग व प्रसूती विभागांच्या तज्ज्ञ डॉक्टरांसह आजवर हजारो रुग्णांवर यशस्वी उपचारांनी निरामय हॉस्पिटलने आपली ओळख निर्माण केली आहे. एक टीम म्हणून आम्ही आपल्यासाठी 24 तास उपलब्ध आहोत. या 11 वर्षात निरामय हॉस्पिटल कायमच विविध उपक्रम, कार्यक्रम याच्या माध्यमातून समाजविषयक कृतज्ञ भाव ठेवत जालनेकरांच्या आरोग्याची काळजी घेत आले आहे. विविध ठिकाणी आरोग्य शिबिरे असो व अवघ्या रंगात एकरूप होऊन साजरी होणारी आषाढी एकादशी, या प्रवासात आपल्या हॉस्पिटलने कायमच जालनेकरांना.